नमस्कार काव्या, नमस्कार कर.
नमस्कार.
आम्ही आलोय पाण्यावर म्हण.
आम्ही आलोय पाण्यावर.
आबाच्या माग माग.
आबाच्या माग माग.
आबा करतेत काम आणि आम्ही बसलो व्हिडिओ काढीत.
आबा करते गोरं घेऊन काम, आम्ही करतोय व्हिडिओ तयार.
काम. आणि आम्ही <laughs>
आणि वाघ येते म्हणून तीन तीन माणसं आहे काय राखण.
मग वाघ येते म्हणून आहे की नाही?
हा. ऐ!
का बाई, तुम्हाला कुत्रं पाळायचं का?
हा.
पाळायची? आम्ही तर दोन दोन टायगर आणलेत बाई.
आम्हाला पण दोन दोन हा.
दोन आणायची काय?
मग एकटं असल्यावर रडत ना, मग दोन आणायचे त्यांना बी.
हा.
बघा इथं आमचं शेवग्याचं झाड आहे, पण शेवग्याला एक पण शेंग नाही.
फुलं आले की.
हा.
फुलं आलेत वर शेंड्याला. हे कडवळ आहे बघा आमचं. आणि इकडं आबानी रोपाला पाणी दिले, पाठीमागं रोप आहे कांद्याचं. आणि त्या तिकडं काव्याचं घर आहे, है ना काव्या? काय ग काव्या ते झाडाला?
डिंक आलाय.
पिंक.
डिंक असला कसला डिंक?
शेवग्याचं झाड आहे ना, लय मोठं झालं का तोडावं लागतं ते असं.
हा.
हा.
मग परत
मग ते मोठं होत.
मोठं होतं मग त्याला डिंक येतो काय? पण ते डिंक काय कामाचा, ते काय एवढं चांगला नाहीये.
चांगलं नसतं ते डिंक.
ही पोर कोणाची आहे पण?
ती काव्य आहे आमची लाडूबाई.
<laughs> काव्य आमची ते एक जानू आणि दुसरी काव्य, दोघी जणी आहेत पुरी, सगळे पोर आहेत का ग काव्या? म्हणून त्या लाडूबाई आहेत दोन. ही छोटी काव्या आणि जानू मोठी.
आता तिला कुत्रं आणायचंय, मग ती कुत्रं सांभाळणार.
होय, कुत्रा आणायचं तुला एक? दोन आणायची काय? अगो बाई, ना आपले कुत्र बिबट्याने नेल्यावर तुला तर लय रडायला येतं, मग कसं ग?
आम्ही आज जाळी करणार आहे करदानला केली ती गोठ्यात जाळी तशी.
तशी मग
गोठ्यात जाळी करणार आहे.
म्हणजे जशी तुम्ही करडांना जाळी केली तशी कुत्र्याच्या पिल्लांना पण करणार आहे?
हा.
आम्ही पण पोल्ट्रीत ठेवतो आमची कुत्र्याची पिल्ल.
कुत्रं राखण करायला आणायची तुम्हाला का जाळी ठेवायला आणायची?
<laughs> त्यांना रात्रीची ना बारीक आहे तवर राखण करायची आहे ना काव्या?
नाही
त्यांचं राखण आपण करायचं.
हा.
हा, आणि मोठी झाल्यावर ते आपलं राखण करतील, है की नाही? पाण्यात नको खेळू इकडे बाई, तुझी पांढरे पांढरे कपडे मळून जातील. मला अजून धुणं धुवायचंय. गप्पाड्या मावशीने मला इकडे बोलून घेतलं, काकू इकडे ये ना व्हिडिओ काढायला माझा. आणि आपल्या चिक्कूला चिक्कू आले का हो? चला आपण चिक्कू बघू, चल तिथे जाऊन. चला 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 चला.
इथं झाड घर आहे आमचं, तिथं आहे ना, तिथं आमचं दादू आहे ना, त्याच्या झाडावर
हा. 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 काव्या काव्या आबांनी चिक्कू खाली टाकला. हे बघा चिक्कू आहेत बर का, पण लई नाही आहेत, मोजकेच आहेत का हो?
आंब्याच्या.
बारीक आहेत ना काही?
हा.
आता बारीक बारीक लय फुटले असेल.
बार निघलाय.
हा बारा देऊन येऊ मी काव्या, मी बारा देऊन येते. आबाला म्हणा चिक्कू खाली आपटू नका, आपटल्यावर पिकणार नाही, है की नाही? पिकन पण ते खराब होईल. तू शर्ट खाते काय? मी तिकडे ना बारा देऊन येते हा, वाफा भरला. किती चक्कू सापडले काव्या आपल्याला? मोज बरं, तिथं जाऊन मोज बरं.
10 12.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10.
तर तशीच मोजली आहे बघ, बघ अशी मोजायची. पहिले 2, हे 3 आहेत वरचे, मग 3, खाली 3, किती झाले? 9 झाले. आणि सीताफळ एक 10वं.
1 2 3 4 5 6, 7 8 9.
हा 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 मधलं हा आणि सीताफळ एक 10. एवढंच निघले का आपल्या सीताफळाला?
तिथे एकच होतं बारकं झाड छोटं.
ते अजून मागून बाहेर निघला त्याला होईल. आणि तुम्हाला माहिती का, हे शेवग्याचं झाड औषधी असतं, त्याच्या पाल्याची पण भाजी ना चांगली असते, त्याने रक्त वाढतं असं म्हणतात. आपण कधीच केली नाही पण करतात.
त्याच्यात बघायचंय कशी करतात
भाजी ना. नाही भाजी कशी करतात ते माहिती, पण अजून आपण खाल्लीच नाही. तुम्ही खाता का? यांना विचार काव्यात म्हणा, तुम्ही खाता का हो? आपल्या सबस्क्रायबरला म्हणा, तुम्ही खाता का शेवग्याच्या पाल्याची भाजी? तू खाती काव्या? तुझी मम्मी घाण लागते?
लागती. कडू.
कडू काय? मी नाही खाल्लेली अजून, तुझ्या मम्मीने केली ती ना. हे, कडवळ मस्त आले का आपलं?
लय मस्त.
आम्हाला एकच गाई आहे बघा, पण आम्ही एका गाईसाठी भरपूर खायला करतो. पण आमची गाई आहे ना खाती कमी, वायाला जास्त लावते.
हा, आणि तिला झालंय वासरू एक.
काय सांगत होती?
ती गाई, त्या गाईला झाले एक
वासरू.
आणि
ती कसं दिसतं? हरणासारखं.
हा, वर त्याच्या इथं तांबड आहे आणि खाली अख्खं पांढरं आहे गाईसारखं.
हा पांढरं. हा, मग त्याच्यामुळं म्हणा आबाची गाई दिसते हरणासारखी.
हा, त्यामुळे वासरू झाले हरणासारखं.
हा, आणि त्यांना म्हणा.
आणि दुसरे दोन कुत्रे आणल्यात आणि आणि काळे आणि ते घाबरतलंय, पांढरं नाही घाबरत.
पण ते लय बारीक आहेत काव्या अजून.
हा.
आणि मग आपला टायगर लय मोठा चालता आणि टायगर लय
तो पण पंजा पण देत होता, पण हे कुत्रे पण पंजा देते.
हा.
बारीक.
मग तुम्हाला जर
तुम्हाला जर
आमचे व्हिडिओ आवडत असतील
आमचे व्हिडिओ आवडत असतील
तर आमच्या चॅनलला
तर आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
करा, कमेंट करा,
कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा.
शेअर करा, आणि असं करा, लाईक करा. हा, आमच्या काकूच्या आणि आबाच्या चॅनलला लाईक करा.
आमच्या काकूच्या चॅनलला आणि आबाच्या चॅनलला
लाईक करा. चला मग, बाय बाय.
Bye bye.
आज एवढंच होतं, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
आज एवढंच होतं, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
आबाला म्हणा बाय बाय करा.
Tata, bye bye.
<laughs>